या बातमीपत्राचे प्रमुख प्रायोजक प्लॅटिनम मॉल इंद्रधनु, सोलापूर. सोलापुरातील सर्वात प्रतिष्ठित इंद्रधनु सोसायटीचा नवीन भव्य कमर्शियल प्रोजेक्ट आता रेल्वे स्टेशनच्या अगदी शेजारी, शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी.
अंजनगाव, तालुका माढा इथं 2 फेब्रुवारी 2023 रोजी जाऊ उज्ज्वला किरण पाडोळे, राहणार अंजनगाव, तालुका माढा हिचा दागिने चोरल्याचा संशय व्यक्त केल्यानं गळा दाबून खून केला आणि ती जळाली असं दाखवण्यासाठी तिला पेटवून दिलं. या आरोपावरून गीता शंकर पाडोळे, राहणार अंजनगाव, तालुका माढा हिच्या विरुद्ध करण्यात आलेल्या खटल्याची सुनावणी बार्शी येथील सत्र न्यायालयात होऊन न्यायाधीशांनी आरोपीला खुनाच्या आरोपावरून जन्मठेपेची शिक्षा आणि 5000 रुपये दंड आणि पुरावा नष्ट करण्याच्या आरोपावरून 3 वर्ष कारावास आणि 2000 रुपये दंडाची शिक्षा ठोठावली. या दुर्दैवी खटल्याची हकीकत अशी की मयत उज्ज्वला हिचा खून लग्न झाल्यापासून 2 महिन्याच्या आत झालेला होता. तिचं लग्न 29 नोव्हेंबर 2022 रोजी किरण लक्ष्मण पाडोळे याच्याबरोबर झालेलं होतं. तिच्या घरी तिचा पती किरण, दीर शंकर, त्याची बायको आरोपी गीता, सासू सासरे असे राहत होते. उज्ज्वलाच्या लग्नात तिला आई वडिलांनी सोन्याचे दागिने घातलेले होते. सदरचे दागिने तिनं घरातील कपाटामध्ये ठेवलेले होते. पहिल्या संक्रांती सणासाठी ती गड्डा यात्रेला सोलापुरात आली होती. सासरी परत गेल्यानंतर तिच्या लक्षात आलं की कपाटातील दागिने गायब झालेत. याबद्दल तिनं आई वडिलांना कळवलं आणि जाऊ गीता हिच्याकडे यावर चौकशी केली. मयत उज्ज्वला ही जाऊ आरोपी गीता हिच्याकडे वारंवार चौकशी करत असल्यानं घटनेदिवशी आरोपी गीता हिनं जाऊ उज्ज्वला हिचा घरी कोणीही नसताना गळा दाबून खून केला आणि ती भाजली असं दाखवण्यासाठी तिला पेटवून दिलं, असा आरोप गीता हिच्यावर होता. या प्रकरणी मयत उज्ज्वला हिचे वडील सिद्धेश्वर चांगदेव जाधव यांनी माढा पोलीस स्टेशनला फिर्याद दिलेली होती. खटल्यात सुनावणी दरम्यान मयताचं शवविच्छेदन करणारे आणि आरोपी गीता हिच्या अंगावरील जखमांबाबत वैद्यकीय तपासणी करणारे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर सदानंद बनकळस यांची महत्वपूर्ण साक्ष न्यायालयात नोंदवण्यात आली. या प्रकरणी न्यायालयात सरकारतर्फे ॲडव्होकेट दिनेश देशमुख, मूळ फिर्यादी मयताच्या वडिलांतर्फे ॲडव्होकेट धनंजय माने तर आरोपीतर्फे ॲडव्होकेट मिलिंद थोबडे यांनी काम पाहिलं. कोणत्याही प्रकारचा नेत्र साक्षीदार नसताना देखील केवळ आरोपी विरुद्ध असलेला भरभक्कम परिस्थितीजन्य पुरावा आणि वैद्यकीय पुरावा यावरून आरोपीला जन्मठेपेची शिक्षा होण्याची ही दुर्मिळ घटना मानली जाते.